नमस्कार. आत्ता तुम्ही जो व्हिडिओ पाहिलात तो हे दिसतंय इकडं. मी आत्ता टेकडीवरती आलो होतो पळायला आणि दोन ह्या महाविद्यालयात आत्ता शिकणाऱ्या, पहिल्या वर्षाला शिकणाऱ्या मुली आहेत, बहुतेक सातारच्या आहेत, माहीत नाही, लॉ शिकतात असं कळलं. ए आर आय टेकडीवरती आत्ता ह्या दोघी बियर.
नमस्कार, मी विनीत मोरे, Aapla manus vm YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन विश्लेषण. तर सर्वांना माहिती आहे की एक ते दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता फेसबुकवर, जो तुम्हाला माहिती आहे, अं, rameshpardeshi म्हणजेच ज्यांनी मुळशी पॅटर्नमध्ये पिट्याभाईचा रोल केलेला, त्यांनी एक व्हिडिओ शेअर केला फेसबुकवर, फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून. आणि त्याच्यापूर्वी पुण्यामध्ये असा भला मोठा ड्रग्सचा साठा सापडला आणि त्याच्या त्याच्याच एक ते दोन दिवसाच्या अंतराने हा व्हिडिओ शेअर झाला. पण हा व्हिडिओ शेअर करायचं कारण काय, तर सर्वांना माहिती आहे की एक ते दोन मुली या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असतील की ज्या ड्रग्सचं सेवन करून इकडे तिकडे पडलेले आहेत. एका मुलीचा चेहरा स्पष्ट दिसतोय आणि दुसऱ्या मुलीचा म्हणजे झोपली होती, ती वेगळ्या अवस्थेत होती. तर त्या आणि एवढा ड्रग्सचा तिच्यावर मारा झालेला की ती उठू शकत नव्हती. पण पिट्याभाईंचं त्याच्यामध्ये एक चुकलं की जे विक्टीम आहेत, ज्या मुली आहेत, त्यांचा चेहरा ब्लर करायला पाहिजे होता. त्यांनी तो व्हिडिओ नंतर डिलीट केला, पण तोपर्यंत व्हिडिओ एवढा शेअर झाला की वेगवेगळ्या माध्यमांनी तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर घेतला, वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या साईट्सवरून हा व्हिडिओ टाकण्यात आला. आणि कायद्यानुसार असं करणं म्हणजे मुलींचा चेहरा आपण दाखवू शकत नाही, पीडितांचा चेहरा दाखवू शकत नाही आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर गुन्हा देखील नोंद होऊ शकतं, कारण महिला आयोगाने ती तशी नोटीस दिलेली आहे. आपल्याला आत्ताच ती माहिती मिळालेली आहे. पण नक्की नेमकं पुण्यात घडतंय काय? पुणा सर्वांना माहिती आहे की शिवरायांची भूमी, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला. जुन्नरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, शिवनेरी येथे. शिवाजी महाराजांनी गाढवाचा नांगर काढून तिकडे सोन्याचा नांगर चालव चालवलेला हिंदवी स्वराज्याचा, हे सर्वांना माहिती आहे. पुण्यामध्ये अजून काय काय आहे? पुणा कशासाठी प्रसिद्ध आहे? पुणा सारसबागेसाठी प्रसिद्ध आहे, दगडूशेठ हलवाई गणपतीसाठी प्रसिद्ध आहे पुणा. तसंच सर्वांना माहिती आहे की वेगवेगळे ऐतिहासिक ठिकाणं पुण्यामध्ये आहेत. पुण्यामध्ये वेगवेगळे लोक घडलेली आहेत. लोकमान्य टिळक असे वेगवेगळे क्रांतिकारक घडलेले आहेत. पण जिथे पुणा ह्या गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे, असं अचानक पुण्याला झालं काय? कुप्रसिद्धीकडे पुणा चाललंय, कसं काय जायला लागलं? पुणा तर विद्येचं माहेरघर आहे, जिथे वेगवेगळ्या राज्यातून वेगवेगळ्या शहरातून मुलं शिकायला येतात, आपलं भविष्य घडवण्यासाठी पुण्यामध्ये येतात. पण ह्या पुण्यात चाललंय काय? फर्ग्युसन कॉलेज, फर्ग्युसन कॉलेज तुम्हाला माहिती असेल, फर्ग्युसन कॉलेजचा जो रोड आहे तिथेच ही घटना घडलेली. फक्त जे रमेश परदेशी त्यांचा उद्देश होता, हे महाराष्ट्र सैनिक देखील आहे, त्यांचा एवढाच उद्देश होता की आपल्या राज्यातील देशातील लोकांना समजावं की आपला देश नक्की चाललंय कुठे, आपली तरुण पिढी चालली कुठे, ड्रग्सच्या नादी का लागते तरुण पिढी, आपलं आयुष्य का बर्बाद करते. ह्या मुलांवर, आपल्या पाल्यांवर त्यांच्या पालकांचं लक्ष नाहीये का? आणि मुली नाही, ह्या ह्याच्यामध्ये मुलं देखील इन्व्हॉल्व असू शकतात. त्या मुला मुलींना ड्रग्स कोण देत आहे, नक्की ड्रग्स ड्रग्स आहे की नाही हे अजून अद्याप कळालेलं नाहीये. पण नक् पुण्यामध्ये ते भेटलेले जो साठा होता त्याच्यावरून असं वाटतंय की नक्कीच तरुण पिढीला घडवा बिघडवायचं काम पुण्यामध्ये चाललेलं आहे. पण ह्या तरुण पिढीला आपण कसं वाचवलं पाहिजे ह्यासाठी नक्की विचार होणं गरजेचं आहे. सरकारने ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आपल्या तरुण पिढी कुठे चालले, कोणत्या मार्गाला चालले, कारण आत्ताची तरुण पिढी जी आहे ती उद्याचं भविष्य आहे आणि त्या तरुण पिढीला जर एक चांगला योग्य मार्ग जर आपण दाखवू शकलो नाही तर आपल्यासारखे आपणच दोषी असणार आहोत. आपण सजग राहिलं पाहिजे. सतर्क नागरिक जे पोलीस सांगतात सतर्क नागरिक, तर आपण सतर्क ना नागरिकासारखं काम केलं पाहिजे, जसं पिट्याभाईंनी केलेलं आहे. लोकांना चांगलं उद्देशाने तो व्हिडिओ त्यांनी शेअर केला, पण त्यांचा अनावधानाने त्यांच्याकडून फोटो ब्लर न करता तो व्हिडिओ डायरेक्ट शेअर झाला आणि लोकांनी पण अनावधानाने तो सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर केला. त्याच्यामुळे काही होऊ शकतं, त्या मुली काही करू शकतात आणि याचा दोष पिट्याभाई सकट इतर सोशल मीडियावर ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ शेअर केला त्यांना सुद्धा लागू शकतो. त्यामुळे त्यांनी ब्लर करणं गरजेचं होतं. पण त्यांचा एवढाच उद्देश होता की आत्ताची जी तरुण पिढी बिघडत चालली आहे त्यांना चांगल्या मार्गावर चांगलं मार्ग दर्शन होणं गरजेचं आहे, मार्गदर्शन होणं गरजेचं आहे आणि आपल्या राज्यामध्ये काय चाललंय, आपलं राज्य कुठे चाललंय हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून पिट्याभाईंनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरुण सगळेच तरुण बिघडलेले नसतात, वेगवेगळ्या मार्गाला जात नसतात, काही तरुण बिघडतात, त्यांना चांगल्या मार्गावर आणण्याचं काम देखील आपल्यासारख्या लोकांनी केलं पाहिजे, सतर्क नागरिकांनी केलं पाहिजे. एवढंच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांग सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण नेहमीच तरुणांना व्यसनापासून मुक्त राहण्यासाठी प्रयत्न करत असतो, त्यांना व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी प्रयत्न करत असतो. आपल्या मोह ह्या मोहिमेत जर तुम्हाला सहभागी हो व्हायचं असेल तर आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.